का तुला डिलिव्हरी तिकडे सोडताच येत नाही का तर नदी ओलांडता येत नाही.
हिच्या टायमिंगला तर मी इथंच. हा
आणि मेन गोष्ट आठ तासाचा रस्ता आहे पुण्याचा.
ते माहिती आहे की, पण काय होतं त्याला सोडला तर मला पण घरी जाऊ वाटतंय ना.
मग होय जाऊ वाटते, पण आता जाताच येत नाही ना आठव्या महिन्यात.
पण आणि हिच्या टायमिंगला हे इथंच होते ना, मग आता तरी नको का घरी एकदा तरी?
मग आता हिच्या टायमाला मी केले, आता ह्याच्या टायमाला मीच करणार ना.
ती नाही म्हणत तुम्ही करता, पण मला जाऊ वाटायला लागलंय घरी, आठवण यायला लागली मला घरच्यांची.
हां, पण आता मग डिलिव्हरी झाल्यानंतर जातो मग.
डिलिव्हरी झाल्यानंतर ना का कोण सोडत नसते.
स- सांगते मी सोडायला, पण आता जाताच येत नाही ना.
हिला पण वाटलंच तर घेऊन जाते.
नाही, तिला मी सांभाळते, मग तुला बाळातीन झाल्यावर मग मग पाठवते.
<laughs> काय नाही सांभाळू मम्मी.
मग मी सांभाळते तुला, तू मायापाशी राहा. हां,
जायचं ना आपण पुण्याला?
कोणाकडे जायचं पुण्याला?
काय पुण्याला जाऊ वाटतंय काय?
पुण्याला कोणाकडे जाणार आहे?
हा,
इथं आजी इथं, पप्पा इथं, काका
सोडा की अहो.
इकडे चाड्या सांगत बसली का आता?
इथं, कुणाकडे जाणार तू?
काय मग तुम्ही ऐकत नाही म्हणून मग काय करायचं ना.
काल रात्री मायाविषयी बोलत होती, आता इथे चाड्या सांगत. मग काय मी काय म्हणलो होतं, मी पण तीच म्हणलो होतो ना.
पण मला जाऊ वाटायला.
पण ह्या सिच्युएशन मध्ये तुला माहिती आहे का,
हा
पण प्रवास करायचंच नाही ना गाडीनं, विषयच हे होतंय.
नदी नदी बिदी नाही बोलावता येत, जरा ऐकत जा कुठल्या गोष्टी.
आ, काय नसतंय तसलं. कोण म्हणतं तुम्हाला काय माहिती, रोज काय ना काहीतरी बोलत बसताय.
काय नसतंय तसलं माहिती ना, मध्ये आजारी पडलेली
माहिती मग आता ही नदीचं काय आता आठ न महिना संपत आला.
आणि जातच नसते ते पाणी नदी ओलडून पडायला जात नसते ते.
चांगलं नसतंय.
जाऊ वाटायला लागलं मला, जाऊ वाटायला लागलं
हा, मी तुला काल पण रात्री सांगितलं होतं, हट्ट नाही करायचं.
मला, जायचंय. तुम्ही परत नंतर न सोडत नसता.
डिलिव्हरी झाल्यावर जा मग.
पण काय गरज आहे ह्याच्या आधी, म्हणजे पाचव्या सहाव्या महिन्यात तुझ्या घरच्यांना बोलायचं बिलायचं कळ नाही का?
काय मी तेव्हा पण म्हणत होते, तुम्हीच म्हटले नको नको म्हणून.
पण काय गरज आहे, काय गरज आहे?
मी तर राहिल्यापासूनच म्हणते तुम्हाला सोडा म्हणून घरी, तुम्हालाच नको वाटतंय सोडायला.
काय काम आहे तिकडे? कोण आहे
कोण आहे म्हणजे आता घरातलं कोण आहे
का त्यांची ती कामधंदा बघणार का तुला बघत बसणार तुझ्या पुरीला तुला?
बघतात ना बघायला का आता घरातले काय टाकून देतात का?
घरातलं काय टाकून द्यायचा नाही विषय.
टाकून द्यायचा विषय नाही आता, त्यांनी कामाला धंद्याला जावं का घरी बसावं?
मग कसं बोलताय?
कसं बोलताय?
जायचं ना गारू पुण्याला?
ए
कुणाकडे जाणार आहे? हा, कुठे जाणार आहे पुण्याला?
जायचं ना मामाकड? हा
आ, जाणार आहे का आम्हाला सोडून? खरं खरं जाणार? मी इथं, पप्पा इथं, काका इथं, बाबा इथं, तुम्ही दोघी जाणार आहे ना? जाऊ मग. हा,
जायचं ना?
जायचंय तुला, जायचंय का? हा, परत
हा म्हणते की.
पुन्हा पप्पा पप्पा नाही ना म्हणणार? मग तिथं पप्पा नाही मग
दुसरं लग्न करेन मग मी इकडं.
हा तेवढंच येते दुसरं लग्न केली.
काय दुसरी लग्न करेन, दुसरी मम्मी आणीन आणि दुसरी पुरगी परत ही आणीन.
हा होय
काय
गप्पा ना.
मग परत तुला तुला बोलणार पण नाही परत. ते तोंडाला काय केलंय, माकडासारखं तोंड लावलंय.
काय लावले ग? लिपस्टिक लावले, कळत नाही.
काय लावलंय? लिस्ट
एवढं एवढाच घुग आहे, लिस्टीप लावतय.
नकट्या नाकाचं.
सोडा उगाच चेष्टावर घेऊ नका, सोडा.
नाही ग, जमत नाही.
जमते ना जमायला काय झालं?
प्रवास नाही करायला सांगितलं डॉक्टरांनी.
तसं काय नसतंय.
तसं काय नसतंय, चल डॉक्टराकडे. तसं काय नसतंय.
मी बघितलंय ते व्हिडिओ. जर तुम्हाला जायचं असेल ना, म्हणजे प्रवास वगैरे करायचा असेल ना, तर जरा जरा असं म्हणजे जरा पुढे गेलं म्हणजे अं, एक एक तासाभर किंवा दोन तासानं आपण जरा गाड थांबून जरा पाच दहा मिनिटं थांबू शकतो आणि त्यानंतर प्रवास अजून करू शकतो.
हम्म. मी नाही पाठवू शकत.
तुमचा प्रॉब्लेम सांगा की तुम्हाला नाही पाठवायचं.
नाही नाही, पण नाही, मला रिस्क घ्यायचीच नाही कुठल्या गोष्टीत.
चालतंय.
हात दाखवून अवलक्षण कशाला बघायचंय? हाय का नाही गार? आपल्या
तू कुणा तुला नाही होय, कुठं जायचंय तुला?
पुण्याला.
हा
पुण्याला जायचंय ना?
परत माझ्यासोबत कुठे यायचं नाही काय?
तिला काय जास्त बोलताय?
मग लय मम्मीकडनं बोलायला लागली ना तू.
मग बोलणारच की है ना.
कोण भरवतं एवढं तुला?
भरवायला काय तुमच्या समोर तिनं म्हटली.
नाही ना जायचं, पप्पाला सोडून नाही ना जाणार? जाते.
<laughs> पप्पा पप्पा तुला सोडून जातो का नाही?
मग तुला आता पुढं कुठं नेणार नाही.
हा मग
आता आता दुसरीच पोरगी आणतो. आण आणतो. नाही नाही, आता आणतो. गप नाही म्हणायचं. आणतो दुसरी पोरगी. तूच गप.
आणू दे ग, आणू दे. तसं काय
हुकल्या गोळ्या संपल्या. आणली आहे गोळ्या.
<laughs>
तिचा टी व्ही बघायचा बंद कर. लय मस्ती करायला ती टी व्ही बघून.
तुम्हीच लावून देताय.
तसं नाही करो, करू नको तसं, तसं नसतं करत.
रात्री पण साडेबारा वाजपर्यंत तुमच्यासोबत टीव्ही बघितलं तिने.
पिक्चर बघत होती ती.
हा.
कुठला पिक्चर बघितला रात्री? ती पिक्चर मध्ये कसं वाटत होतं? कसं कसं लक्षात आहे तिच्या.
<laughs> मग सोडा घ्या हो, सोडा हो.
उगं हट्ट करत बसू नको रे तू. तुला मी काल रात्री म्हणलंय, उगा चांगला असताना ही करत बसू नको.
हा अहो पण वाईटच का धरून चालतं?
हम्म
काय झालंच काय तर
पण आता एकदा नाही म्हणल्याविषयी मिटतंय की नाही प्रवास करायचा म्हणल्याविषयी संपते.
सोडा, काय होत त्याला?
उगं स्वतःला अति हुशार समजू नको.
आती हुशार नाही समजत आहे, सोडा म्हणते फक्त.
नाही जायचं नाही म्हटलंय की पण मी.
कुठल्या पण म्हाताऱ्या बायकांना विचार, गरोदरपणी प्रवास करतेत का म्हणून, बघ तुला काय सांगते.
नाहीच मानणार सगळेजण.
नाही माझं खोटं वाटत असेल तर नाही दुसरं कोणाला तर विचार, त्या आजी बीजीला जाऊन वाटलंच तर विचार म्हणा, नदी ओलांडतात का म्हणा.
बरं मग नंतर तर सोडणार का?
कधी नंतर?
डिलिव्हरी झाल्यानंतर.
डिलिव्हरी झाल्यावर कशाला जायचं?
बघितलं का
कशाला जायचं? काय काम आहे?
काय काम म्हणजे? तुम्ही कशाला राहता तुमच्या घरात?
हम्म?
तुम्ही कशाला राहता तुमच्या घरात?
लेकरं इथं ठेवून कुठं जायचं तिकडं जा.
लेकरू इथं ठेवून लय बोलू नका पुढचं.
डिलिव्हरी झाल्यावर सोडणार का?
सोडणार का विचार?
नाही सोडत.
कसं नाही सोडत बघन की तेव्हा, आहे का नाही गारू?
आरू लय नीट सांग तिला.
आपण जायचं ना पुण्याला?
परत ही शाळा बिळा परत तिला शाळेत टाकायचंय.
हा
हां,
आता दिवाळीपासून बरोबर शाळेत जायचं. आता काय परी कशी जाते शाळेत तसं तू पण जायचं तर घरात. हा रोज शाळेत जायचं आता, नाही मी म्हणायचं नाही.
काय
आणि लय चुरू चुरू बोलू नको ग. काय
बोलणार म्हणा, बोलणार.
तुझ्या मम्मीला पण चापट लावीन आणि तुला पण एक चापट लावीन.
<laughs> आता म्हणा मीच शिकवलं, आता म्हणा
काय तसलं म्हणायचं नाही पप्पाला, असं बोलतात का? हा
म्हणा मला पण तसं नाही बोलू मग.
केले
<laughs>
डोळे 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 डोळे.
तिरके डोळे,
बस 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 बस.
तसंच बघशील परत, तसं नसतंय बघायचं. हॉलपाडी दिली एक.
तुम्ही नीट बोला की, तिनं पण नीट बोलती मग.
होय
होय म्हणा,
मम्मीला म्हण घरी नाही जायचं म्हणाव, गपची इथं बस म्हणाव म्हण.
जायचं म्हणा, आम्हाला फिरायला जायचं,
कुठं जाते फिरायला?
वैताग आलाय म्हणा घरात बसून.
आज मी पाणीपुरी खायला जाणार आहे मग.
कुठं?
काय
पाणीपुरी खायला जाणार आहे मी आता. तुला नेत तुला नेतच नाही बघ की आता, नेतच नसतो.
तसं नाही वरडू.
आपण जाऊ पाणीपुरी खायला, तू आणि मी. आता आहेत म्हणा आमचे पैसे आहेत म्हणा, आम्हाला दर आम्हाला दर महिन्याला दीड हजार घेतात म्हणा.
पैसे आहेत का पैसे? <laughs> गाडी आहे का तुम्हाला जायला? गाडी आहे का गाडी जायला?
कळत नाही तुला, तुला कळत नाही ना.
मग नाही ती गोष्टी ब बोल.
सोडा उघड वैताग देऊ नका. गोडीत बोलते आणि चांगलं बोलते, परत मग म्हणता की मी भांडण काढते म्हणून.
नाही जायचं, विषय संपला.
जायचंय मला.
खरं सांगतो, नाही जायचं.
बरं ठीक आहे, नका पाठवू, बघू नंतर तुम्ही पाठवताय का नाही.
नंतर पण नाही म्हणले की मी तुला.
कळते तुम्हाला तेव्हा.
पुन्हा तर बारकं लेकरू असते, पुन्हा तर बारकं लेकरू घेऊन फिरायचं नसतं.
बघितलं का तुम्ही सगळीकडनं कसं लोक बोलता. आधी काय म्हटलं, डिलिव्हरी झाल्यानंतर मग पाठवतो, मग
हं.
मग महिना सव्वा महिना होत त्या लेकराला जपावं लागते, पुन्हा थंडी पडते.
म्हणजे जायचंच नाही घरी, इथंच बसून राहायचं.
तुला काही काय काम बी मध्ये
नाही कुठं काय,
मग
सोडा की पण.
नाही सोडत. एकदा नाही म्हणलं नाही बघ. तू किती पण हे कर. म्हणजे काल रात्री मला बोलली ती बोलली ना, आता लगेच चाड्या सांगत बसली.
मग तुम्ही ऐकत नाही म्हटल्यानंतर मग मी कोणाला बोलायचं परत? मग मी जर कालवा करायला लागल्यावर परत म्हणता की मी भांडण काढते, मी भांडण काढते. नीट समजून सांगितलं तुम्ही समजून घेता का?
म मनातला विचार काढून टाक आता. समजावून सांगितलंय,
तुम्ही किती काय म्हणता, तू नीट बोलत नाही, तुला कुठलं जायचं असन काय करायचं असन तर तू नीट बोलत नाही. मग मी आता नीट बोलते तर तुम्ही किती माझं ऐकता?
मनातला विचार काढून टाका, डायरेक्ट संपला विषय.
जात नाही म्हणलं विषय संपत आहे, कशाला वाढवत बसायचं.
हं. झालं, बस आता.
बर बघू की कसं नाही जायचं आणि कसं जायचं ते मला पण कळतं. राहू द्या.